राज्य निवडणूक आयोगानं स्थगित केलेल्या नगरपरिषदा आणि जागांसाठी नव्यानं निवडणूक कार्यक्रम जाहीर केला आहे. यात नामनिर्देशन पत्र मागे घेण्याच्या टप्प्यापासून पुढील प्रक्रिया पार पडणार आहे. नव्यानं उमेदवारी अर्ज दाखल करता येणार नाहीत. नव्यानं कार्यक्रम जाहीर झालेल्या नगरपरिषदा आणि जागांसाठी मतदानाची तारीख वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस असणार आहे. तर नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक अंतर्गत दोन डिसेंबर आणि वीस डिसेंबर रोजी होणाऱ्या निवडणुकांची मतमोजणी आणि निकाल उच्च न्यायालय तसंच राज्य निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी जाहीर करण्यात येईल, अशी माहिती जिल्हाधिकारी कार्यालयातील नगरपालिका प्रशासनाचे सहाय्यक आयुक्त योगेश डोके यांनी दिली. राज्य निवडणूक आयोगानं चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी घोषित केलेल्या कार्यक्रमानुसार राज्यातील दोनशे सेहेचाळीस नगरपरिषदा आणि बेचाळीस नगरपंचायती यांच्या सदस्य आणि अध्यक्षपदाच्या सार्वत्रिक निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर केला होता. त्यानुसार सोलापूर जिल्ह्यातील नगरपरिषद बार्शी, पंढरपूर, अक्कलकोट, अकलूज, सांगोला, मंगळवेढा, करमाळा, कुर्डुवाडी, मैंदर्गी, दुधनी, मोहोळ आणि नगरपंचायत अनगर अशा बारा ठिकाणी दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी मतदान प्रस्तावित होतं. निवडणूक नियमातील तरतुदीनुसार नामनिर्देशन पत्रांची छाननी झाल्यानंतर निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या निर्णयाविरोधात व्यथित उमेदवारांनी जिल्हा न्यायालयात अपील दाखल केलं. यामध्ये मंगळवेढा नगरपरिषद आणि अनगर नगरपंचायत इथं अध्यक्षपदाच्या उमेदवारानं अपील केले. नगरसेवक पदासाठी मैंदर्गी इथं एक जागा, सांगोला इथं दोन जागा, मोहोळ इथं दोन जागा, मंगळवेढा इथं एक जागा, बार्शी इथं एक जागा आणि पंढरपूर इथं एका जागेसाठी अपील करण्यात आलं होतं. या अपिलांचा निकाल बावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत प्राप्त न झाल्यानं राज्य निवडणूक आयोगाच्या एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसच्या आदेशानं या जागांची निवडणूक स्थगित करण्यात आली. मंगळवेढा आणि अनगर इथं अध्यक्षपदाबाबत अपील झाल्यानं तिथं संपूर्ण नगरपरिषदेच्या निवडणूक प्रक्रियेला स्थगिती देण्यात आली होती, असं सहाय्यक आयुक्त योगेश डोके यांनी सांगितलं.